मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, वर्धम जीवाश्म उद्यान कोठे आहे? पर्याय ए वर्धा, पर्याय बी चंद्रपूर, पर्याय सी गडचिरोली आणि पर्याय डी गोंदिया. उत्तर आहे सी गडचिरोली. पुढचा प्रश्न, साहित्य अकादमी पुरस्कार कोणत्या वर्षीपासून प्रदान केले जातात? ए 1954, बी 1955, सी 1956 आणि डी 1959. उत्तर आहे पर्याय बी 1955 पासून. पुढचा प्रश्न, उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या राष्ट्रास संबोधले जाते? पर्याय ए न्यूयॉर्क, पर्याय बी रशिया, सी जपान आणि डी अमेरिका. उत्तर आहे पर्याय सी जपान या देशाला म्हटले जाते. पुढचा प्रश्न, सात टेकड्यांचे शहर म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? ए मुंबई, बी सिंगापूर, सी रोम आणि डी लंडन. उत्तर आहे सी रोम. पुढचा प्रश्न, काळवीट प्राण्यासाठी प्रसिद्ध असलेले अहमदनगरमध्ये कोणते अभयारण्य आहे? ए हरिश्चंद्र कळसुबाई, बी मालवण सागरी अभयारण्य, सी देऊळगाव रेहकुरी आणि डी कर्नाळा. उत्तर आहे सी देऊळगाव रेहकुरी. तुमच्यासाठी एक कोडे, चौकीवर बसली एक राणी, तिच्या डोक्यावर पाणी. चौकीवर बसली एक राणी, तिच्या डोक्यावर पाणी. काय असेल याचं कोड्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.